जातीवाचक अ, बोलणं, जातीवाचक तेढ निर्माण केली ह्या कायदा सुव्यवस्था राखणारे जे म्हणजे संरक्षण असते तीच भक्षक झाले, रक्षक जे असते तीच भक्षक झाले.
जोपर्यंत आमच्या तरुणांचे गुन्हे मागे घेतले जात नाहीत किंवा त्या आणि त्या पी आयची ग्रामीण पोलीस स्टेशनवरून बदली होत नाही तोपर्यंत आमचं गाव बेमुदत बंद होईल आणि उद्यापासून विविध आंदोलनं चालू होतील त्याच्या विरोधात.
येडशी येथे ग्रामस्थांच्या वतीने बेमुदत गाव बंद. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीमध्ये धाराशिव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश कानगुडे यांनी मिरवणुकीमध्ये गैरवर्तन केल्याचा आरोप करत गाव बंद ठेवले आहे. रीतसर परवानगी काढली असताना देखील ठरलेल्या वेळेच्या अगोदर मिरवणूक बंद करण्यास सांगून काही लोकांवर गुन्हे दाखल केले असून घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ गाव बंद ठेवले असून पोलीस निरीक्षक कानगुडे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी येडशी ग्रामस्थांनी केली आहे.
काय घडलं होतं आज येडशी बंद आहे, नेमकं काय प्रकार घडला होता?
प्रकार असा होता की एकवीस तारखेला आमची शिवजयंती होती सार्वजनिक, आणि सार्वजनिक शिवजयंती असल्यामुळं सर्व उत्साह आनंदात होता सर्व येडशीकरांचा. आणि जयंती व्यवस्थित मार्गदर्शन झालं, व्यवस्थितशीर निघाली, खालपर्यंत आली शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत. आणि घटना अशी घडली की कानगुडे साहेब म्हणून पी आय आहेत ग्रामीण पोलीस स्टेशनला नवीन आलेले, त्यांनी साध्या ड्रेसवर आल्यामुळे काय झालं, आमच्या काय बांधवांना शिवजयंतीतल्या काय माहीत नव्हतं की ते साहेब आहेत म्हणून नवीन. आणि काय बांधवां त्यांनी गाडीची चावी वगैरे काहीतरी काढून घेतली आल्या आल्या डी जे ह्याची आपली, आणि चावी काढून घेतल्याच्या नंतर असं घडलं की आमचे काय बांधव तरुण मुलं किंवा जाणती माणसं विचारायला गेले की बाबा आमचं तुम्ही मिरवणूक का बंद केली, तर त्यांनी म्हणले तुमचा टाईम संपत आलेला आहे, तुम्ही मिरवणूक बंद करा. आणि धक्काबुक्कीचा प्रकार पोलिसांनी घडवला आणि शिवाजी महाराजाचा फोटो वगैरे पाडायचा प्रयत्न करून म्हणजे आमच्या अपमान केला राजांचा छत्रपती.
मिरवणुकीला परवानगी काढली होती का आपण?
हा परवानगी रिक्षा दिली होती, परंतु त्यांनी येऊन मोगलाईसारखं राज्य करून आमच्यावर केलेला अत्याचार आहे. त्या त्यामुळं
मिरवणुकीसाठी वेळ कितीचा दिला होता
वेळ दिलता त्यांनी दहाचा.
आणि हा प्रकार किती वाजता घडला?
हा प्रकार नऊ साडेनऊ वाजताच गवसाला घर घडलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात मिरवणूक आल्याच्या नंतर गणपती मंदिरापाशी घडला हा प्रकार असा.
आपण आज येडशी बंद ठेवलंय, नेमकी आपली मागणी काय आहे?
काल एकवीस तारखेला आमच्या परवा दिवशी सॉरी परवा दिवशी एकवीस एकवीस तारखेला येडशी इथे शिवजयंती मिरवणूक होती. मग मिरवणूक हे व्यवस्थित चालू होती. त्यानंतर नऊ ते साडेनऊच्या दरम्यान ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी आय म कानगुडे साहेब हे अचानक सिव्हिल ड्रेसवर आले आणि त्यांनी चालू गा जे गाड्या आहेत म्हणजे आपल्या बँडच्या त्या गाड्या आहेत त्यांच्या चाव्या काढून घेऊन बंद करायला लावले. मग इथून लोकलचे जे आपले स्थानिक स्थानिक आहेत त्यांनी विचारणा केली, बाबा सर टाईम आम्हाला दहाचा दिला आहे तुम्ही, त्यानंतर तुम्ही साडेनऊलाच मग गा गाड्या बंद करताय, मग हे बंद करताय. आम्ही ए सी म्हणजे आमच्या ए सीत मिरवणुकीची आम्ही सांगता करतो आणि त्या महाराजांची आरती करून आम्ही सांगता करतो. तर ते साहेब कोणत्याच प मनस्थितीत ऐका ऐकण्याच्या परिस्थितीत नव्हते. त्यांनी मामा पोरांच्या हातात महाराजांचे काही बॅनर्स ते होते ते असे फेकून दे दिले आणि काही आव आवारच्या शब शब्दात सगळ्या ग्रामस्थांना बोलले. आणि मग त्यानंतर थोडंसं तिथं थोडंसं का गोंधळ झाला. गोंधळ झाल्यानंतर सगळ्या गाड्या फिड्या घेऊन गेले आणि त्यानंतर रात्री पहाटे एक चार पाचच्या दरम्यान त्यांनी गावातील काही तरुण, एक पाच सात तरुण आणि इतर तीस चाळीस जणं अशा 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 जणांवर गुन्हे दाखल केले. ते गुन्हे तीनशे आठ, तीनशे त्रेपन्न अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही येडशी गाव हे बंद ठेवलेलं आहे आणि हे बेमुदत चालणार आहे. जो जोपर्यंत आमच्या तरुणांचे गुन्हे मागे घेतले जात नाहीत किंवा त्या आणि त्या पी आयची ग्रामीण पोलीस स्टेशनवरून बदली होत नाही तोपर्यंत आमचं गाव बेमुदत बंद होईल आणि उद्यापासून विविध आंदोलनं चालू होतील त्याच्या
आपली मागणी काय आहे नेमकी आता?
जयंती उत्सव चालू असताना वेळेच्या आतच त्यांनी बंद केली आणि पुढाऱ्यावर कारवाई केली, गावातल्या सुज्ञ नागरिकावर कारवाई केली.
विरुद्ध.
हा अपशब्द वापरून सार्वजनिक उत्सवात जातीवाचक बोलणं, जातीवाचक तेढ निर्माण केली. ह्या कायदा सुव्यवस्था राखणारे जे म्हणजे संरक्षण असते तीच भक्षक झाले, रक्षक जे असते तीच भक्षक झाले. मग ह्यानं शासनानं परिपूर्ण पद्धतीनं लक्ष द्यावं, जनतेला न्याय द्यावा. अनेक सुशिक्षित बेरोजगाराला बेटीस धरून कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं कारवाई करतेत. मग हीच कायदा सुव्यवस्था शांतता बिघडविण्याचा कार्यक्रम ह्यांनीच केलाय मुद्दा म्हणून. म्हणजे अनेक जनतेच्या अनापाण्यात माती कालविली. मग ह्याच्यावर कडक कारवाई व्हावी, यांचे ड्रेस उतरावे, तवाची चालू होईल, यावर चालू सुरू होते. मग आमची तीच अपेक्षा आहे.
शिवजयंतीची मिरवणूक
आणि ही तर आरती झाली नाही,
शिवजयंतीची मिरवणूक पार पडली, मात्र महाराजांचा पुतळा अद्याप तसाच आहे. काय
तसाच आहे. उच उचलणार ना आम्ही, पार पडलेली नाही आणि अर्ध्यातून बंद पाडली मिरवणूक.
काय
गावातून पूर्ण प्रदक्षिणा असती. काय गावातली व्यवस्था महत्वाची आहे, पण ह्यांनी शांतता राखण्याऐवजी ह्यांनीच गोंधळ घालायचा प्रयत्न अनेक वेळा केलेला आहे. अनेक जणांवर केसेस केलेत. म्हणजे ह्यांच्या नोकऱ्याचे म्हणजे नोकऱ्या लागण्याऐवजी ह्यांना बेरोजगारी ठेवायची कायम.
मागणी काय आहे आपली?
मागणी म्हणजे जनतेला न्याय मिळावा, सुव्यवस्था शांतता राखावी हीच अपेक्षा आहे आणि सरकारनं लक्ष द्यावं.